नमस्कार शेतकरी बंधू, मी पांडुरंग सर्वोदय कृषी पर्यवेक्षक चंदनखेडा GREEN FARMING YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये पाहत आहे आपण या शेतामध्ये चार ओळीनंतर एक ओळ असं सोयाबीन आणि तूर या आंतरपिकाची लागवड करण्यात येणार आहे. या ठिकाणी वरंब्यावर तुरीची लागवड करण्यात येणार आहे आणि मधातला जो पट्टा सुटलेला आहे त्या बी बी एफ तंत्रज्ञानाने ज्या पद्धतीने बेड तयार होतो त्या पद्धतीने बेड तयार करून त्याच्यावर चार ओळीमध्ये सोयाबीनची पेरणी करण्यात आली. या पद्धतीने चाराशी एक या पद्धतीने सोयाबीन आणि तुरीची पेरणी करण्यासाठी आपणाला वीस पॉईंट ऐंशी किलो सोयाबीनचे बियाणे लागते आणि एक पॉईंट साठ किलो तुरीचे बियाणे आणि तुरीचे योग्य अंतरावर आपण टोकन पद्धतीने वरंब्यावर लागवड करणार आहोत. या पद्धतीने लाग लागवड करण्यास बरेच शेतकरी मोठ्या प्रमाणावर करतात, कारण ज्या शेतकऱ्याकडे रब्बी हंगामामध्ये पाण्याची सोय नाही राहत किंवा ओलिताचे साधन नाही राहत ते शेतकरी सोयाबीन आणि तूर या आंतरपिकाची लागवड मोठ्या प्रमाणावर करतात. त्याबरोबरच हलकी ते मध्यम जमिनीमध्येही रब्बी हंगामातील पीक घेण्याऐवजी खरीप हंगामामध्येच तुरीची लागवड करून त्या ठिकाणी तुरीचे उत्पादन घेण्याचा मोठ्या प्रमाणावर शेतकरी प्रयोग करतात. तर अशा पद्धतीने चाराशी एक या पद्धतीने तूर आणि सोयाबीन आणि तुरीची लागवड करून या ठिकाणी लागवड करण्यात येणार आहे. त्याबरोबरच वरंब्यावर लागवड केल्यामुळे तूर जे उधळण्याचे प्रमाण आहे ते प्रमाणही कमी होण्यास या ठिकाणी वरंब्यावर लागवड केल्यामुळे मदत होते. अशा पद्धतीने शेतकरी बांधवांना विनंती आहे की तूर पिकाची लागवड ही वरंब्यावरच करावी. त्याबरोबरच सोयाबीनची लागवड करत असताना बेड तयार करून त्या ठिकाणी जर आपण पेरणी केली किंवा टोकन पद्धतीने लागवड केली तर नक्कीच सोयाबीनच्या उत्पादनामध्येही वाढ होईल आणि तुरीच्या उत्पादनामध्येही वाढ होण्यास मदत होईल. धन्यवाद.